रामकृष्ण हरी माऊली, गुरुदेव दत्त, जय बाळूमामा. तर आज आपण इथं पट्टा मारायसाठी आलेलो आहे बघा अलसंद या गावामध्ये. हे बघा, आम्ही पट्टा मारलेला, कसा छान असा पट्टा मारला आहे बघा. अलसंद गावामध्ये आम्ही पट्टा मारायला आलो आणि हे पुढं दिसते ते आमची गाडी आहे, पट्टा मारायची मशीन त्या गाडीमध्ये. आणि हे आहे अलसंद गाव. आणि अलसंद गावामध्ये जो इकडे एक छोटंसं मंदिर दिसतंय का, त्या मंदिराचं तुम्हाला दर्शन दाखवणार आहे आज आणि आपण दर्शन घेणार आहे. आता आपण मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. चला आपण जाऊया मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया. संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर अलसंद हे मंदिर तुम्हाला दाखवणार आहे आपण. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर प्रवेशद्वारावरती ओम गणगणपते नमः असे एक लिहिलेलं आहे. आणि आत बघा मंदिरात उजव्या बाजूला गोरोबा काकांची मूर्ती, मध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि इकडं स्वामी समर्थाची मूर्ती. असं छान असं मूर्तिकाम आहे बघा, एक नंबर सुंदर असं मंदिर आम्हाला बघायला भेटलेलं आहे. आम्ही ह्या गावात पट्टा मारण्यासाठी आलेलो आहे, त्यामुळं आम्हाला इथलं दर्शन झालेलं आहे छान असं. हे आमचं नशीबच म्हणायला लागेल की आम्ही अलसंद गावामध्ये आलो आणि ह्या मंदिराचं दर्शन घेतलं. संत गोरोबा काकाचं मंदिर आहे आणि पाठीमागचा परिसर आहे बघा, सुंदर असा परिसर आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. जय बाळूमामा.